राज्यात तब्बल साडेतीन वर्षांपासून प्रलंबित असलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांचा मार्ग अखेर मोकळा झाला आहे. राज्य निवडणूक आयोगानं निवडणुकीसंदर्भातील प्रक्रिया सुरू करत आरक्षण सोडतीचा कार्यक्रम निश्चित केला आहे. सोलापूर जिल्ह्यासाठी आरक्षण सोडत तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी काढली जाणार आहे. राज्य निवडणूक आयोगानं आज एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एक अधिकृत पत्रक जाहीर केलं आहे. यात मुंबई शहर, मुंबई उपनगर, भंडारा आणि गोंदिया वगळता उर्वरित सर्व जिल्ह्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांना जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांसाठी आरक्षण सोडत काढण्यास सूचित करण्यात आलं आहे. ऑक्टोबर ते तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत संपूर्ण आरक्षण प्रक्रिया पार पडणार आहे. यामध्ये प्रारूप आरक्षण, हरकती व सूचना आणि अंतिम आरक्षण या टप्प्यांचा समावेश आहे. तेरा ऑक्टोबर रोजी सोलापूर जिल्ह्यासाठी आरक्षण सोडत काढली जाणार आहे. ही सोडत जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली काढली जाणार आहे. दरम्यान सोलापूर जिल्ह्यासह राज्यभरात अनेक इच्छुक उमेदवार, स्थानिक राजकीय नेते आणि कार्यकर्ते या निवडणुकांच्या घोषणेकडे डोळे लावून बसले आहेत. आता आरक्षण प्रक्रिया सुरू झाल्यानं राजकीय पक्षांनी आपापल्या संभाव्य उमेदवारांची चाचपणी सुरू केली आहे.